हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वात प्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे बघा किती मस्त असं सकाळी सकाळी रा जि प शाळेची मुलांची प्रभात फेरी निघालेली. खूप छान असं सकाळी सकाळी वातावरण आणि त्यात ह्या मुलांच्या घोषणा ऐकताना तर खूपच छान वाटत होतं. शाळेत पण त्यांनी लहान मुला मुलींनी मस्त असे डान्स किंवा असे कार्यक्रम बसवलेले. त्यांच्या परीने त्यांनी खूपच असे प्रयत्न केलेला. आणि दरवर्षी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला मी जियांशला घेऊन जातच असते. मस्त असं प्रत्येकाच्या परी परीने जेवढं होईल तेवढं प्रयत्न करतात. त्यानंतर बघा मी रात्री जेवणात बनवलेली, म्हणजे काल रात्री जेवणात बनवलेली मटकीची मिसळ खूप छान आणि टेस्टी झालेली, झणझणीत मिसळ बोलू शकता तुम्ही. त्याचीच रेसिपी मी यापुढे शेअर केलेली आहे, तुम्ही बघून ट्राय करू शकता. खूपच छान आणि टेस्टी झालेली. तर मी इथे पाण्यात हळद आणि मीठ टाकून मस्त अशी मटकी उकळवून घेतली. कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा मिसळसाठी मटकी ही पातळ्यातच शिजवलेली छान छान टेस्टी लागते. आणि त्याच्यातच मी बटाट्याची भाजीसाठी एक दोन बटाटे पण उकडत टाकलेले, त्याच्यातच वेगळे टाकण्यापेक्षा म्हणे याच्यातूनच उकळवून घेते. आणि त्यानंतर कांदा, लसूण आणि खोबरं मस्त असं गॅसवरच भाजून घेतलं. गॅसवर घातलेलं भाजलेलं जास्त करून चांगलं नसतं, पण एखाद दिवस चालतं म्हणून गॅसवरच भाजून घेतलं. तर इथे मंद गॅसवरच कांदा, लसूण आणि खोबरं असं आतपर्यंत भाजून घेतलं खरपूस असं. आणि त्यानंतर जेवढे होते तेवढे अख्खे मसाले माझ्याकडे ते पण भाजून घेतले आणि त्यांचं मिक्सरमध्ये असं बारीक मिश्रण करून घेतलं, पातळ वाटण टाईप. आणि त्याच्यात मी कोथिंबीरीच्या दांड्यासुद्धा घेतलेल्या, त्याच्याने पण खूप छान टेस्ट येते. यावेळेस माझ्याकडे धणे नव्हते त्याच्यामुळे कोथिंबीरीच्या दांड्याच घेतलेल्या मी. आणि इकडे कढईत मी जास्त तेल घेतलं, जरा कढई मिसळसाठी जास्त तेल लागतं म्हणून. आणि त्याच्यात जिरे, मोहरी, तेजपत्ता टाकून आणि कढीपत्ता टाकलेला, चांगलं फोडणी दिली त्यांचीच, हिंग पण टाकलेलं. आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून मस्त असं फ्राय करून घेतलं. आणि जे आपण त्यानंतर वाटण केलेलं ते पण टाकून परतवून घेतलं तेल सुटेपर्यंत. आणि मी त्याच्यात आपला घरगुती मसाला, हळद, गरम मसाला आणि सुहानाचा मिसळ मसाला हा होता माझ्याकडे, तो पण टाकलेला थोडा चांगल्या टेस्टसाठी. तसं पण नाही टाकला तरी होतं, कारण आपण बरेच अख्खे मसाले वगैरे आणि कांदा वगैरे भाजून टाकला की मिसळला खूप छान टेस्ट येते. तरीही मी त्याच्यात हा मिसळ मसालासुद्धा टाकला, चांगलं मिक्स होऊ दिलं ते पण तेलावर. आणि त्यानंतर जे आपण वाटण केलेलं खोबऱ्याचं ते पण टाकून तेलावर चांगलं परतवून घेतलं. त्याला मस्त असं कमी गॅसवर तेल सुटेपर्यंत फ्राय केल्यावर मसाल्याला आणि त्या वाटणाला खूपच छान अशी टेस्ट येते आणि तरी पण खूप छान येते. पाहू शकता तुम्ही भाजलेलं कांदा, लसूण आणि खोबरं आणि ज्या आपण अख्खा मसाला आणि कोथिंबीरच्या दांड्या होत्या त्यांचं मिश्रणसुद्धा तेलावर मस्त असं परतवून घेतलं. आणि त्यानंतर जी आपण उकडलेली मटकी होती ती त्याच पाण्यासकट याच्यात मिक्स केली आणि परत एक दहा ते पंधरा मिनटं मी उकळी येऊन दिली. पाहू शकता तुम्ही उकळी आल्यानंतर किती छान तर्री आलेली मिसळला. खूपच छान आणि टेस्टी टेस्टी झालेली मिसळ. तुम्ही पण एकदा या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. मटकीच्या जागी मुगांची मिसळसुद्धा छान लागते, पण माझ्याकडे मटकीला मोड आलेले होते म्हणून मी मटकीची मिसळ केलेली. आणि त्यानंतर मी अशी कोथिंबीर वरून पेरून घेतली. इकडे आपली मिसळ होत होती तोपर्यंत मी मिसळसाठी जी बटाट्याची भाजी लागते ती बनवायला घेतली. तेला तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग टाकून मस्त अशी बा एकच मिरची घेतलेली मी छोटी, कारण मिसळ पण आपली तिखट तिखटच होती जरा, त्याच्यामुळं एक मिरची, दोन ते तीन पाकळ्या लसूण असं सर्व घेऊन त्याच्यात मी आपले जे बटाटे उकडलेले होते ते कट न करता मी असेच हातानेच कुस्करून टाकलेले, जेणेकरून त्या बटाट्याला अजून टेस्ट येते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. कट करण्यापेक्षा हाताने असेच चुरून बटाटे जर टाकले ना तर खूप छान आणि म्हणजे असं टेक्स्चर पण खूप छान येते भाजीला. आणि ही भाजी जर मिसल म करताना ही भाजी केली तर खूपच छान मिसळला पण टेस्ट येते. करून बघाच तुम्ही एकदा अशा प्रकारे भाजी. आणि ही बटाट्याची भाजी चपाती भाकरीसोबत सुद्धा खूप छान लागते. तर इथे ही भाजीसुद्धा आपली रेडी आहे आणि त्याच्यात अजून कलरफुल येण्यासाठी आणि टेस्टसाठी मी भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. पुन्हा एकदा परतवून घेतली, चवीप्रमाणे मीठ वगैरे टाकलं त्याच्यात मी. तर रेडी आहे इथे आपली बटाटे मिसळच्या भाजीसाठी लागणारी बटाट्याची भाजी आणि आपली मिसळची भाजीसुद्धा. आता आम्ही जेवणासाठी बाहेरच घेऊन आलेली, सर्व आम्ही बाहेरच बसतो हॉलमध्ये जेवायला. तर पाहू शकता तुम्ही थोडी अशी थंड झाकण देऊन थंड झाल्यावर एकदम तर्री तर्री आलेली मिसळला. खूप छान आणि टेस्टी झालेली. किती वेळा सांगितले असेल मी, कारण सांगून चव तुम्हाला समजणार नाही. तुम्ही एकदा ट्राय करून बघाच ही मिसळ. आणि या मिसळसोबत मी पाव नव्हते आणले, मेन म्हणजे पाव जास्त करून संध्याकाळी आम्हाला कोणाला जमत नाही म्हणून मी भाकरीच बनवलेल्या, पण मुलांच्या आवडीसाठी मी ब्रेड पॉकेट आणलेला आहे. तर मी इथे डिशमध्ये बटाट्याची भाजी, त्याच्यावर मटकीची ही आमटी आणि जो फरसाण मिसळचा मिळतो तो आणि कांदा, कोथिंबीर, लिंबू वगैरे सर्वच घेऊन मुलांना पण जेवायला दिलं. तुम्हाला कशी वाटली माझी आजची ही मिसळची रेसिपी, कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मग मी ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटू पुढच्याच अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय बाय.